किरकोळ दुखापत झालेल्या 9 वर्षीय विराज सचिन काळे या मुलाला श्री साईनाथ रुग्णालयात उपचारासाठी आईवडिलांनी नेलं. यावेळी रुग्णालयात दिलेल्या चुकीच्या पद्धतीनं इंजेक्शनमुळे मुलाच्या पायाला अपंगत्व आल्याचा आरोप आईवडिलांनी केला आहे. गेल्या महिन्याभरापासून एकीकडे मुलाचा आपल्या आजारावर संघर्ष चालू असताना दुसरीकडे झालेल्या प्रकाराबद्दल वडिलांचा टोकाचा संघर्ष सुरू असून संस्थान प्रशासनानं मुलाच्या सर्व उपचाराची जबाबदारी घ्यावी व संबंधित डॉक्टर स्टाफवर योग्य कारवाई करत श्री साईनाथ रुग्णालयासमोरच आमरण उपोषण छेडलंय. दरम्यान उपोषणाच्या दिवशी वैयक्तिक अधिकारी ओक यांनी उपोषणस्थळी जात काळे यांची भेट घेतली आहे. यावेळी मुलाच्या उपचाराबद्दल संस्था प्रशासन सकारात्मक भूमिका घेत असून हे उपोषण काळे यांनी सोडावे अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांना तसे लेखी पत्र वैयक्तिक अधिकारी ओक यांनी दिलंय. मात्र या पत्रावर आपण समाधानी नसून मुलाला भविष्यात या आजारावर कुठलीही समस्या आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी घ्यावी अशी अपेक्षा काळे यांनी व्यक्त करत उपोषण मागे घेण्यास नकार दिलाय. दरम्यान काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी डॉक्टरांशी चर्चा केली व आपण दिलेल्या पत्रात मुलाला उपचारासाठी योग्य तो खर्च दिला जाईल असं म्हणता त्याची भविष्यकाळात या संबंधित कुठलीही समस्या उद्भवली तर त्याचा खर्च थेट त्या रुग्णालयात वर्ग करावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली आहे. यामुळे आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी साई संस्थान प्रशासन यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
पण देता येईल जवळ.
हो ना, पण नगरला जर त्यांनी रेफर केलं ना आपल्या हॉस्पिटलनी, इथल्या किंवा तिथल्या किंवा कुठले, तर ऑटोमॅटिक त्याचं आपण ठेवून घेऊ ना त्याच्यामध्ये.
हां हां हां
जी टिपणी ठेवणार ना मान्यतेसाठी, तिकडनं जर तिकडे रेफर झाले
म्हणजे आता तुम्ही संचेतीहून विधातेकर आले,
हां.
तरी आपण त्याचं ठेवून इथला संपलेला असून विधातेकडे करण्यात यावा, विषय संपला.
त्यांच्याकडून फक्त लिहून घ्यायचं की आता यांचा इथलं संपलेलं आहे, तिकडे करण्यासारखंच नाही.
कारण त्यांनी काय सांगितलं, आता एक महिन्याची तिथं घ्या, कारण आपल्याकडे पैसे नाही, कारण की रूम भाडं तुम्ही द्यायला तयार नाही.
ते पत्र देतील ना, रेफर देतील. हा, बस त्या रेफरवरच तुमचं आपण मान्यता घेणार.
हा का याला थेरी समजा त्यांनी असं पत्र.
चालू आहे तुमच्याकडे विधात्याचं हॉस्पिटल नाही.
इतर केलं की विषय संपतो ना, मग इतर मध्ये सगळं झालं.
बरोबर. हां, आणि मग समजा समजा संचेतीवाल्यांनी सांगितलं तुम्ही विधात्याकडे घेऊ शकता, त्यांचं रेफरन्स लेटर त्याला जोडून द्यायचं, संपला विषय. म्हणजे तिथं आपला मार्ग मोकळा होऊन जाईल.
एक आपल्या हॉस्पिटलचं रेफर लेटर असलं की तुम्ही कुठेही जायला मोकळे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय. दिनांक 17 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी 5 वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील सर्व नागरिकांसाठी आम्ही साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, HP gas agency समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9130091849, 9850628083. नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.